नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवरच पाहिजे असेल तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 26 सप्टेंबर 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये 15ची आवक जास्तीत दर 2500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2250 रुपयाने जात आहे मोसंबी. तसे अमरावतीमध्ये लोकल मोसंबी 280ची आवक जास्तीत दर 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 70ची आवक जास्तीत दरमध्ये 3500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 3000 रुपये. तसेच जालन्यामध्ये 1630ची आवक जास्तीत दरमध्ये 1960 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 960 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच कोल्हापूरमध्ये 7ची आवक जास्तीत दरमध्ये 5400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4200 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच मुंबईमध्ये 1064ची आवक जास्तीत दरमध्ये 6000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच नागपूरमध्ये एकची आवक जास्तीत दरमध्ये 2580 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2330 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच नाशिकमध्ये 240ची आवक जास्तीत दरमध्ये 3000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2500 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच पुणेमध्ये लोकल मोसंबी 608ची आवक जास्तीत दरमध्ये 5000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4350 रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच सांगलीमध्ये 70ची आवक जास्तीत दरमध्ये 4500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 3250 रुपयाने जात आहे मोसंबी. हे होते आजचे मोसंबीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.